जय जिजाऊ, जय जिजाऊ.
मराठा आरक्षणासाठी गंगापूर तालुक्यातील सोलेगाव येथे कॅन्डल मार्च काढण्यात आला आहे. यामध्ये मराठा समाजासह सर्व समाजातील शेकडो महिला व पुरुष बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रतिसाद दिलेला आहे. आज माय माऊल्या सकाळपासून कापूस वेचणीचं काम आवरून आराम करायचं सोडून सुद्धा इथं कॅन्डल मार्च घेऊन इथं आलेले आहे. अशीच परिस्थिती महाराष्ट्रातल्या ठिकठिकाणी चालू आहे. प्रत्येक गावागावात, जिल्ह्या जिल्ह्यात, खेड्या खेड्यात, वस्ती वस्तीवर हे आंदोलन होत असून सुद्धा सरकार याच्याकडे डोळे झाक करत आहे. याचा अर्थ काय की सरकारला आरक्षण द्यायचं नाही. का द्यायचं नाही? यांच्या आपण बापाचं मागतोय का? आरक्षण आपल्या हक्काचं आहे, जे घटनेत लिहिलेलं आहे. आणि या घटनेत लिहिलेल्या आरक्षणाचा एक फायदा सांगतो. आता सध्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या मॅनेजरची भरती निघालेली आहे. एस सी एस टी कॅटेगरीसाठी एकशे ऐंशी रुपये फीस आहे फक्त. किती? एकशे ऐंशी. आणि मराठा समाज किंवा ओपन समाज इतर समाजासाठी एक अकराशे ऐंशी रुपये फीस आहे. म्हणजे हा फरक कुठला आहे? कॉलेजमध्ये जर गेलं तर पस्तीस हजार रुपये डोनेशन आपल्याला असतं, साडेतीनशे रुपये त्यांना असतं, एक लाख आपल्याला असतं, पाच हजार रुपये त्यांना असतं. हा आणि आज मराठा समाजाची स्थिती अशी झालेली आहे, जो मराठा समाज पन्नास एकरावाला होता, शंभर एकरावाला होता, तो दोन दोन अडीच अडीच एकरावर आलेला आहे. आज आपण भूमिहीन होण्याच्या मार्गावर आहे. आणि हे जे आरक्षण आहे फक्त मराठवाड्यातील मराठ्यांना आणि महाराष्ट्रातील इतर काही जिल्ह्यातील थोड्या थोड्या मराठ्यांना नाहीये. राहिले तरी किती? पाच कोटी मराठा आहे, दोन कोटी मराठा आरक्षणातून राहिलेले आहे. त्यांच्यासोबत इतर समाज व पाच कोटी मराठा समाज सुद्धा उभा आहे, कोणांना विरोध नाहीये. पण सरकार काय याच्यावर लक्षपूर्वक दखल घेत नाहीये. आज जर जरांगे पाटलांना महाराष्ट्रात काही झालं तर याची पूर्ण जबाबदारी ही शासनाची राहील. उद्या महाराष्ट्र शांत राहील की नाही याची ग्वाही आम्ही देऊ शकत नाही. आज इथं जमलेले सर्व माय माऊली वृद्धाच्या साक्षीने सांगतो, हा आजचा उद्याचा शेवटचा दिवस आहे. जरांगे पाटलाची प्रकृती आपल्याला पाहायला जात नाहीये आणि जर याच्यावर शासन निर्णय घेणार नसेल तर आम्हाला सुद्धा घरदार सोडून समाजासाठी निचार व्हावं लागेल. उद्यापासून किंवा जरांगे पाटलाला काही झाल्यापासून महाराष्ट्र एकाही जिल्ह्यात शांतता राहणार नाही. कोणत्याही शासकीय कार्यालय, आमदार, खासदार, मंत्री, संत्री यांचे घर सुद्धा नीट राहणार नाही. त्यामुळे माझी आमच्या गावकऱ्यांच्या वतीने शासनाला एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी तिथे जावे आणि जरांगे पाटलांना आरक्षणाचा मार्ग मोकळा करून द्यावे. चांगले चांगले मंत्री म्हणतात आम्हाला आरक्षणाची गरज नाही. अरे भडव्यांनो, तुम्ही इतकं कमावलो ना, तुमच्या पन्नास पिढ्यापासून खातील. आम्ही काय करायचं? आमच्या मुलाबाळांनी काय करायचंय? अरे ज्यांना पाच पाच दोन दोन मार्क हुकतात ना पेपर, त्यांना विचारा त्याची तकलीफ काय असते. पाच पाच सहा सहा वर्ष आईबाप खेड्यात कष्ट करतात, मुलांना पुणे मुंबईला पाठवतात आणि जेव्हा तो मुलगा दोन मार्काने हुकून घरी येतो ना, त्यांना रडायला सुद्धा अश्रू राहत नाही. एक दफनविधी कशी होती त्याच्यापेक्षा सुद्धा बेकार कंडिशन त्या घराची झालेली असती, कारण त्या माणसामागं पूर्ण स्वप्न आणि कष्ट आईबापांनी लावलेले असते. अशी परिस्थिती खूप मराठा समाजातील किंवा ओपन समाजातील लोकांची झालेली आहे. जर सर्व समान असेल तर ठीक आहे, ज्याला न्याय नाही तो पुढे जाईल. पण इथं काय होतंय, दोनशे तीस मार्कामुळे एक हुकतोय आणि दोनशे वीस मार्कामुळे दुसरा अधिकारी होतोय. या दहा मार्क जास्त घेऊन याचा फायदा झाला काय? याच्या आईबापाच्या कष्टाची झीज झाली काय? यामुळे सरकारने लवकरात लवकर आम्हाला मराठ्यांना आरक्षण द्यावे एवढी विनंती मी करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय जिजाऊ. आरक्षण आमच्या हक्काचं.
manoj_jarange_patil झाले दोन महिन्यापासून उपोषण यांचं आमरण उपोषण चालू आहे, तरी पण आपण त्यांच्या समर्थनार्थ आज मौजे सोलेगावमध्ये साखळी उपोषण हे चालू केलेलं आहे. तरी या साखळी उपोषणादरम्यान मला सरकारला फक्त एवढंच सांगायचं आहे, आतापर्यंत सरकारने आमचे शांततेत मराठा क्रांती मूक मोर्चाचे अठ्ठावन्न मोर्चे काढलेले आहे, तरी पण सरकारने याची तातडीने दखल घ्यावी. आता सरकारला इथून पुढं शांततेत मोर्चा निघणार दिसणार नाही, इथून पुढं आक्रोश मोर्चा दिसणार. तरी सरकार सरकारने याची लवकरात लवकर दखल घेतली तर ठीक आहे. आपल्या गंगापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार प्रशांतजी बंब साहेब यांनी शासन दरबारी आपला आरक्षणाचा मार्ग लवकरात लवकर याचा तोडगा काढावा यांनी मी यांना मी जाहीर विनंती करतो. जाताना जाताना एवढंच सांगतो की आई जगदंबा मी दगड झालो तर सह्याद्रीचा होऊ दे, आई जगदंबा मी दगड झालो तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झालो तर रायगडाचे होऊ दे, तलवार झालो तर आई भवानीचे आई भवानीचे होऊ दे, वाघ नको वाघाची नखे होऊ दे, आणि पुन्हा आणि पुन्हा माणूस म्हणून जन्माला तर फक्त आणि फक्त हिंदू म्हणूनच येऊ दे. जय जिजाऊ, जय शिवराय.